अ, माझं नाव शुभम विष्णू जाधव आहे. अ, माझ राहणार मी पैठण अ, तालुका आणि प्रॉपर पैठणलाच राहतो. जिल्हा संभाजीनगर आहे. आता मी सेकंड इयरला आहे सध्या बी कॉमला. आणि तीन चार वर्षापासून वडिलांची शेती बघतो, समजा वडील पण करतात ना. आणि माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ बेचाळीस बहात्तर झिरो आठ हा आहे.
गुड. आता प्रश्न विचारा.
सर, आता ह्या वर्षी आमची स- अडीच पावणे तीन एकर कांदे केलेले आहे. दीड एकर लागवड आहे. दीड एकर पेर केलेली आहे. तर आता काढायचा टाइम झालेला आहे, पण पाऊस येतोय.
काढायचा टाइम झालेला आहे.
हो, पण पाऊस सांगितलेला आहे काल, आज आणि उद्या.
बरोबर.
हो, मग ह्या स्थितीमध्ये कसं करायला पाहिजे? कांदा टिकेल का नाही?
जर कांद्याची पात पडलेली असेल आणि जर त्याच्यामध्ये मोकळं पाणी दिलं, ते पाणी जरी गेलं, पावसाचं पाणी जरी गेलं तरी तो कांदा टिकत नाही.
अच्छा.
हे सगळ्यात महत्वाचं आहे. तर तो कांदा आपल्याला विकावा लागतो.
हो. आता पाणी बंद करून सर पंधरा दिवस झालेले आहे आणि पात पंधरा दिवसापासून पडायला सुरुवात झालेली.
बरोबर आहे. त्याच्यामुळे आता हा पाऊस तुमच्यासाठी चांगला नाहीये, तेवढी काळजी तुम्हाला घ्यायची.
हो. आमची ते तेवीस तारखेला तीन महिने कंप्लीट झाले आहे सर.
तेवीस तारखेला तीन महिने, म्हणजे इतकं लवकर आला कस काय तुमचा कांदा काढायला?
हो सर.
माझ्या कांद्याची लागवड आठ तारखेला झालेली, आठ डिसेंबरला. अजून माझा कांदा काढलेला नाहीये. उद्या परवा दिवशी मी काढायला सुरुवात करणार आहे, सोमवारी.
अ, मी तुम्हाला दोन चार फोटो काढलेले आहेत, ते टाकतो वाटलंच तर.
ठीक आहे ना, या नंबरवरती तुम्ही पाठवून द्या, मी बघतो. पण आता जर तुम्ही पाणी लवकर बंद केलेलं असेल तर मग पात तर पडलेली असेल. आता तर काय पुन्हा पाणी देऊन आपण पात उभी करू शकत नाहीये.
नाही.
लवकर काढून घ्या, कारण इमॅच्युअर कांदा जर उन्हामध्ये तापला तर त्याला चट्टे पण येतात. म्हणून काढून घ्या.
हो.
एक वीस दिवस त्याला जर पाऊस नाही आला तर पोळ घाला त्याची, मस्तपैकी त्याला कलर येईल. आणि नंतर विकायचा की साठवायचा, पावसात भिजला तर विकून टाका आणि नाहीतर मग साठवा.
अ, नाही सर, आम्ही कंपनीचा कांदा केलेला आहे, पण ते लगेच नेणार आहे का ते नक्की नाही सांगितलं समजा ते. लगेच घेऊन जाणार आहे किंवा
पण सडला तर सडला तर त्याचे पैसे आपल्याला देणार ना ते?
नाही सर, म्हणजे खा- काढायला त्यांचे व्हिजिट चालू आहे सर, आता उद्या किंवा परवा येणार आहे ते.
हा ठीक आहे ना, ठीक आहे ना.
हो. आणि सर, पोळ का घालावी? नाही घातली तर नाशिक भागात अ, पोळ घालत नाही.
नाही नाही कारण कारण काय होतं माहिती का, पोळ घालण्याचं कारण एक आहे. एक तर कांदा ज्यावेळेस आपण काढायचा असतो त्याच्या आधी पाणी बंद करतो. पाणी बंद का करतो, तर जे काही रसायन तुमच्या पातीमध्ये आहे ते सगळं कांद्यामध्ये गेलं पाहिजे.
हो. हो.
आणि ते कांद्यामध्ये गेलं तर त्याची जी मान आहे ती मान लूज होते. ज्या दिवशी मान लूज होते त्याच्यानंतर कांदा तुम्ही काढू शकता.
हो.
अच्छा.
कांदा काढल्यानंतर ती जी पात आहे त्या पाथीखाली त्याला कमीत कमी दोन दिवस झाकलं पाहिजे.
हो.
त्याच्यानंतर त्याला कट केलं पाहिजे. कट करताना कमीत कमी एक इंचाची नाळ त्याला ठेवायला पाहिजे. आणि नंतर तो कांदा, त्याच्यातले दुबाळके असतील किंवा खुरप लागलेले काही कांदे असतील ते तिथंच लगेच बाजूला टाकायचे.
अच्छा. हो.
न ग्रेडिंग करता त्याची पोळ घालायची आणि पोळ पूर्णतः पाथीने झाकून टाकायची.
अच्छा. हो.
आणि ती पोळ जर पात कमी असेल तर मग तुमच्याकडे जे काही दुसरं असेल, ऊसाचे पानं वगैरे हे, त्यांनी ती पोळ पूर्ण झाकून टाकायची. ज्या ज्या दिवशी तुमच्याकडे पावसाचं वातावरण असेल त्या त्या दिवशी संध्याकाळी पाऊस येण्यापूर्वी तुम्हाला त्याच्यावरती कागद टाकायचा.
अ-
जर रात्री बाराला एकला पाऊस येईल अशी जर परिस्थिती असेल तर संध्याकाळी सात वाजता पाथी त्यांनी पाथीवरती तो कागद टाकून द्यायचा आणि झोपायला जायचं, काही घाबरायचं नाही.
हो.
पण सकाळी सूर्य उगवण्यापूर्वी तो कागद काढायचा, कारण तो कागदावरती सूर्यप्रकाश पडल्यानंतर आतमध्ये जे बाष्प तयार झालेलं आहे त्याने तुमचा कांदा सडतो, त्याने तुमची क्वालिटी खराब होते.
हो.
म्हणून तापमान वाढायच्या आधीच तो कागद काढून टाकायचा, जेणेकरून त्यातली जी काही हवा आहे ती हवा निघून जाते आणि कांद्याला काहीच होत नाहीये. त्याच्यामधली ती जी एकवीस दिवसाची भट्टी आहे त्या पोळीतली, त्याने कांदा पूर्ण मुरला जातो. चाळीमध्ये टाकल्यानंतर तो लवकर सडत नाही. आणि दुसरी गोष्ट, त्याला कलर खूप छान येतो, तो कलर तुम्हाला रेट देऊन जातो. शुभम दादा, आणखी काही?
हो, अजून एक प्रश्न आहे सर. ऊस लागवड करायची आहे, एक डोळा पद्धत करावं का अ, तीन चार डोळ्याचे टिपर करतात आमच्या इकडे.
एक एक डोळा पद्धत करणार असेल तर रोपं लावा आणि डोळा पद्धत टिपरांची करायची असेल तर दोन डोळ्याचं टिपरू लावा.
सर, रोपाची लागवड आज करायची म्हटलं तर बजेट खूप लांब जात ते.
बजेट आज करूच नका, उन्हाळ्यामध्ये रोपं लावताच येत नाहीये. जेव्हा तुमचं पावसाळा येईल त्यानंतर तुम्ही रोपं लावा.
हो.
बजेटपेक्षा ते लवकर पण रोमतात, लवकर पण ऊस येतो, तेवढा एक महिना तुम्हाला जास्त पण मिळतो. लागवड करण्यासाठी जे लेबर लागतं एवढं लेबर पण लागत नाहीये. बाकी सगळ्या गोष्टींचा विचार केला तर रोपं परवडतात, काही हरकत नाही करायला.
नाही. हो, नाही सर, जूनला लागवड करायची, मग त्या मग एक महिना अगोदर रोप तयार करावं लागेल समजा. आम्ही
रोपं तुम्ही नाही तयार करायचे, रोपं नर्सरीमधून आणायचे असतात.
नाही, आमचंच तयार करण्याचं चालू होतं सर.
कशाला तुम्ही तयार करता? त्याच्यामध्ये कोकोपीट लागतं, ट्रे लागतात, या सगळ्या गोष्टी त्या नर्सरीवाल्यांकडे सगळं राहतं. त्यांच्याकडे लेबर ट्रेन राहतं, ते पटपट टाकतात. आपलं लेबर आपल्याकडे पाहत बसतं, इकडं पाय तिकडं पाय, ते परवडत नसतं आपल्याला फक्त रोपं तयार करायला.
हो.
स्वस्तात आपल्याला तिथून मिळतील. भलेही तुम्ही तुमचा स्वतःचा ऊस चांगला असेल तर तो द्या, त्याला म्हणा माझ्या ऊसाचे रोपं तयार करून दे, तरी नर्सरीवाला तयार करून देईल.
हो. अच्छा, ठीक आहे.
हम्म, ठीक आहे,
चालेल सर. हो, thank you sir, धन्यवाद.
ठीक आहे शुभम दादा, thank you so much.